नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
2 दिवस सातत्यानं पडत असलेला पाऊस आणि कोयना धरण परिसरातील पाऊस यामुळे आज आयर्विन पूल पातळी साधारणपणे 18 फूटपर्यंत झाली आहे. महापालिका प्रशासन सतर्क झालेलं असून सर्व अधिकारी कर्मचारी यांना आयुक्त यांनी स्पष्ट सूचना केल्या आहेत. NDRF team आणि अग्निशमन दलाच्या जवान तसेच मनपा अधिकारी कर्मचारी संभाव्य आपत्तीसाठी तयार आहेत. आपत्ती व्यवस्थापन केंद्र या ठिकाणी शुभम गुप्ता आयुक्त यांनी भेट देऊन सर्व बाबीची माहिती घेतली आहे. पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना यापूर्वीच आवश्यक त्या साहित्याची यादी प्रसिद्ध केली आहे आणि त्या यादीनुसार नागरिकांनी साहित्य घेऊन स्थलांतरित होणं गरजेचं आहे. मनपा वतीनं निवारा केंद्र आणि संपर्क नंबर देखील प्रसिद्ध केले आहेत. आपत्ती प्रसंगी संपर्क साधण्यासाठी खालील नंबर आहेत: 70 660 40 33 0, 70 660 40 33 1, 70 660 40 33 2. पूरबाधित क्षेत्रातील नागरिक, रहिवासी, व्यापारी यांनी वरील नंबर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात येत आहे.